नमस्कार मित्रांनो, Yojna Sarkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
त्यामुळे एखाद्या शेतकऱ्याचे काही कागदपत्र असतो किंवा काही त्रुटीमुळे जर त्याचं रजिस्ट्रेशन रिजेक्ट करण्यात आलेलं असेल, त्याचे येणारे हप्ते बंद झालेले असतील किंवा नवीन शेतकऱ्यांना काही कागदपत्र अपलोड करण्यासाठी जी ऑप्शन होती, अपडेशनची जी ऑप्शन होती ती बंद करण्यात आल्यामुळे त्यांचं नवीन रजिस्ट्रेशन अद्याप अप्रूव्ह झालेलं नव्हतं. अशा शेतकऱ्यांना आता अपडेट Missing Information नावाचे एक ऑप्शन देण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला चुकीचा असलेला डाटा करेक्ट करता येणार आहे. याचबरोबर नवीन कागदपत्राची मागणी करण्यात आलेली असेल तर ती कागदपत्र आता याच्या माध्यमातून अपलोड करता येणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच सारे हप्ते मिळत असलेल्या पीएम किसानच्या लाभार्थ्यांना काही कारणास्तव रिजेक्ट करण्यात आलेलं होतं. रिजेक्ट बाय डिस्ट्रिक्ट असं दाखवत होतं, परंतु त्यांना पुढे रिजेक्शनचं कारण दाखवलं जात नव्हतं, ज्याच्यामध्ये जमिनीच्या फेरफाराच्या संबंधातील काही कागदपत्र असतील किंवा इतर काही त्रुटी असतील, अशा त्रुटी या ठिकाणी दूर करणं गरजेचं होतं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नवीन रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि नवीन रजिस्ट्रेशनच्या अंतर्गत आपण पाहिलेलं आहे की वडिलांचा आधार कार्ड किंवा जमिनीचा फेरफार अशी बरीच सारी कागदपत्र मागण्यात आलेली होती, जे अपडेट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अपडेट सेल्फ रजिस्टर्ड फार्मरच्या माध्यमातून अपलोड करता येत होती. परंतु ऑप्शन गेल्या काही दिवसापासून बंद करण्यात आलेली होती आणि आता पुन्हा एकदा या पोर्टलवरती अपडेट Missing Information नावानं ही जी बाब आहे, हे जे ऑप्शन आहे ते सुरू करण्यात आलेले आहे. याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना काय कागदपत्र, नवीन रजिस्ट्रेशन असेल तर त्या शेतकऱ्याला त्याच्या अंतर्गत आपली आवश्यक असलेली कागदपत्र दाखवली जातील आणि जर जुनं रजिस्ट्रेशन असेल, हप्ते मिळत असतील तर त्या शेतकऱ्याची सर्व माहिती घेऊन जी काही दुरुस्त करायची माहिती आहे ती दुरुस्त करायची माहिती याच्या अंतर्गत दाखवलं जाईल आणि एखाद्याचं काही करेक्शन नसेल तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं करेक्शन नाही अशा प्रकारचा त्या ठिकाणी एरर देणार आहे. तर आपलं जर काही करेक्शन बाकी असेल, आपले जर हप्ते बंद झालेले असतील तर याच्या माध्यमातून आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून किंवा आपला आधार नंबर टाकून आपण याच्या अंतर्गत पाहू शकता. आणि नवीन जर फार्मर असतील, जे पहिले आपले सेल्फ रजिस्टर फार्मरचं अपडेशन मध्ये करत होते, ते शेतकरी सुद्धा याच्या अंतर्गत आपली उर्वरित असलेली कागदपत्र अपलोड करू शकतील, जेणेकरून आता येणाऱ्या हप्त्यासाठी या शेतकऱ्यांना पात्र.